नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवत आहे सुकट. तर इथे मी कढई ठेवली, कढईमध्ये सुकट टाकून घेते. आता ही सुकट मी चांगली भाजून घेते. आता सुकट मी चांगली खमंग अशी भाजून घेतली वास सुटेपर्यंत. आता ही काढून घेते. आता इथे मी कढई ठेवली, तेल ओतून घेते. आता याच्यामध्ये बारीक चिरलेलं लसूण, आता याच्यात कांदा आणि थोडासा कढीपत्ता. आता कांदा चांगला भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेते. आता टोमॅटो पण चांगला भाजून झालेला आहे. आता याच्यामध्ये ही स्वच्छ धुवून घेतलेली सुकट टाकून घेते. सहा वेळा मी स्वच्छ धुवून घेतली. आता याला चांगले परतून घेते. आता याच्यामध्ये घरचा मसाला टाकून घेते, थोडासा गरम मसाला, थोडीशी हळद आणि धने जिऱ्याची पावडर आणि मीठ. आता हे सगळं परतून घेते.
थोडासा पाण्याचा शिंतोडा देते, सगळं मिक्स करून घेते. आता याच्यावरती झाकण टाकू. तिला दोन ते तीन वेळा मी अशी हलवून घेतली होती. बारीक गॅसवरती वाफेवरती चांगली झाली आपली सुकट. आता याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेते. अशा प्रकारे आपली झणझणीत सुकट तयार. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.